Buddha dhamma ca saṅgha sugatatanu bhavā dhātavo dhātugabhe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe. Shakyamuni, Nagmuni, महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, देवानां पियदस्सी महान सम्राट अशोक मौर्य, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीनही महामानवांना त्रिवार पंचांग प्रणाम अभिवादन करून आज महत्त्वपूर्ण विषयावर या वर्षावासाच्या कालावधीमध्ये रमाई बुद्धविहार नाचनगाव पुलगाव परिसरातील या वर्षावासाच्या निमित्तानं नागपंचमी या निमित्तानं विशेष अशी धम्मदेशना, नाग शासन से ही बुद्ध शासन संभव है, नाग शासन से ही बुद्ध शासन संभव है। नाग लोकांचं शासन या भारतावर जेव्हा येईल तेव्हाच बुद्ध शासन, धम्म शासन निर्माण होईल. आणि म्हणून आज या प्राचीन जम्बूद्वीपामध्ये, या प्राचीन जम्बूद्वीप भारतवर्षाला नाग लोकांचा खूप मोठा इतिहास आहे. नाग लोकांचा इतिहास या प्राचीन जम्बूद्वीपामध्ये बुद्धाच्या कालखंडामध्येच या नाग लोक, या नाग राजे लोकांनी बुद्ध धम्माला राजाश्रय दिला, धम्माश्रय दिला. बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर जे बौद्ध चार आठ महास्तूप निर्माण करण्यात आले, आठ महास्तूपांपैकी नंतर महान सम्राट अशोकांनी त्या आठ महास्तूपांपैकी जे सात महास्तूप होते, जे महापरिनिर्वाणानंतर उभारण्यात आलेले होते, तर त्या आठ स्तूपांपैकी केवळ सातच महास्तूपांचं उत्खनन, त्यामधल्या तथागत बुद्धांच्या ज्या शारीरिक धातू आहे, अस्थि आहे, रक्षा आहे, त्याच्यातल्या थोड्या अस्थी त्या ठिकाणी शिल्लक ठेवून काही अस्थींवर 84,000 महास्तूप बांधले. ज्यावेळी सम्राट अशोकांनी, आपणाला सर्वांना माहीत आहे की जे बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर जे 8 भाग तयार करण्यात आले होते, त्यापैकीचा एक भाग रामग्राम किंवा देवदहच्या कोलीय गणांनी, कोलीय राजे लोकांनी त्यावर एक महास्तूप बांधला होता. आणि सम्राट अशोकाच्या कालखंडामध्ये म्हणजेच मौर्य काळामध्ये सम्राट अशोकांनी रामग्रामच्या स्तूपाच्या अस्थी, शारीरिक धातू बुद्धांच्या जेव्हा त्याचं उत्खनन करण्याचं, त्या अस्थी प्राप्त करण्याचं ठरविलं, तर त्या कोलीय नाग लोकांनी सम्राट अशोकाला विरोध दर्शवला. आणि म्हणून कोलीय, रामग्रामचे कोलीय हे नागवंशीच होते. नागवंशी जे लोक आहेत, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ जर घेतला तर मुचलिंद नावाचा नागराजा आणि काल नावाचा नागराजा हे दोन नागराजांची उदाहरणं सापडतात. त्यानंतर बुद्धांच्या दुसरी जी धम्मसंगीती यशच्या नेतृत्वामध्ये, यशच्या मार्गदर्शनामध्ये वैशालीला होते. तर ह्या वैशालीमध्ये जो शिशुनाग वंश आहे, हा शिशुनाग राजवंश, त्याचा जो सुपुत्र आहे शिशुनाग वंशाचा जो काला अशोक, ज्यांच्या नेतृत्वामध्ये वैशालीला त्या वालुकाराम महाविहारामध्ये जी दुसरी धम्मसंगीती भरवण्यात आली होती, ते सुद्धा कालाशोक नावाच्या शिशुनाग राजवंशांनी. आणि त्यानंतर नागदशक नावाचा राजा सुद्धा याच वंशजामध्ये होऊन गेलेला आहे. तर नागवंशी लोकांचा प्राचीन काळापासूनच नाग लोक हे बुद्धिस्ट लोक होते. नाग लोकांनीच बौद्ध धम्माचा जगभर प्रचार आणि प्रसार केलेला आहे. नाग लोकांच्या खानाखुणा तुम्हाला संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये, म्हणजे पूर्ण अखंड भारत नाग लोकांच्या, नागवंशी लोकांच्या वस्तींचे, गर्दींचे, ज्याला काही लोक नागपूर म्हणतात, पूर म्हणजे गर्दी किंवा नाग भीड म्हणतात, भीड म्हणजे काय तर गर्दी. तर या नाग लोकांनी बौद्ध धम्माचा मोठ्या प्रमाणात प्रचार केलेला आहे. म्हणून आज जो महत्त्वपूर्ण विषय जो आपण कधीही ऐकलेला नसेल, तर हा महत्त्वपूर्ण विषय म्हणजेच मध्य प्रदेश, जो मध्य प्रदेश नसून तो बुद्ध प्रदेश आहे. बुद्धाच्याच काळामध्ये अवंती किंवा महिष्मती म्हणा किंवा माळवा प्रांत म्हणा, या अवंती, माळवा किंवा महिष्मती या प्रदेशामधून बुद्धाच्याच काळामध्ये महाकाच्चायन नावाचे भिक्खू आणि सोनकुटिक्कन नावाचे भिक्खू बुद्धाकडे श्रावस्तीला प्रव्रजित होण्यासाठी जात असतात. आणि म्हणून त्याला तो मध्य प्रदेश नसून तो बुद्ध प्रदेश आहे. कारण सम्राट अशोकांच्या जे महास्तूप आहे, संपूर्ण भारतामध्ये जरी 84,000 महास्तूप असतील, परंतु मध्य प्रदेशामध्ये महास्तूपांची भरमार जास्त आहे. सर्वाधिक महास्तूप मध्य प्रदेशामध्ये आहे. म्हणून त्याला मध्य प्रदेश नसून तो बुद्ध प्रदेश आहे, जो बुद्धाचा मध्यम मार्ग, ज्या बुद्धाच्या मध्यम मार्गाचं अनुशीलन पालन करणाऱ्या लोकांचा प्रदेश हा बुद्ध प्रदेश, म्हणजेच हा मध्यम मार्गी बुद्ध प्रदेश म्हणजेच आजचा मध्य प्रदेश आहे. तर या मध्य प्रदेशामध्ये एक ठिकाण म्हणून जे अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे ते म्हणजेच नागद्वार. तर हे जे नागद्वार जे ठिकाण आहे, तर हे नागद्वार सातपुडा पर्वतरांगाच्या शैलीमध्ये आहे. ते होशंगाबाद, ज्या भारतामध्ये हुशंग गौरी नावाचा जो मुघल आहे, त्या हुशंग गौरीच्या नावावरून ते होशंगाबाद आहे. परंतु अलीकडे 2022 मध्ये त्या होशंगाबाद जिल्ह्याचं नाव बदलवून नर्मदापुरम असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. नर्मदापुरम. तर नर्मदापुरम म्हणजेच काय? तर नर्मदा हे एका नदीचं नाव आहे. तर नर्मदापुरम याचा अर्थ नहर बुद्धा असा होतो. नहर म्हणजे नदी. म्हणजे आपण जर बघितलं तर बुद्धांचे महास्तूप असो, महाविहार असो किंवा बुद्ध लेण्या, बौद्ध गुफा असो, त्या नहरच्या काठी म्हणजे नदीच्या काठीच असतात. आपण महाबोधी महाविहाराचं जरी उदाहरण घेतलं, निरंजना नदी काठी, म्हणजे या प्राचीन जम्बूद्वीपामध्ये, भारतामध्ये जे जे काही बौद्ध लेणे आहे, बौद्ध स्तूप आहे, बौद्ध महाविहार आहे, हे नहरच्या नदीच्या काठी असल्यामुळे त्यांना ते नर्मदा किंवा नहर बुद्धा असं ते प्राचीन नाव आहे. तर या नर्मदा पुरम या जिल्ह्यामध्ये हे जे नागद्वार नावाचे जे प्राचीन ठिकाण आहे, तर आपण सर्वप्रथम नागद्वार म्हणजे काय? तर नाग अधिक द्वार. नाग अधिक द्वार म्हणजे नाग लोकांचं द्वार. भारतामध्ये जेव्हा नाग शासन होतं, नागवंशी राजांचं नाग शासन होतं, तर भारतातील प्रत्येक नाग लोकांच्या म्हणजे घरांना, म्हणजे दरवाजांना, म्हणजे नाग लोकांच्या, नागवंशी लोकांच्या प्रत्येक घराला नागद्वार म्हणूनच संबोधल्या जात होतं. म्हणून हे केवळ एका ठिकाणाची, स्थळांचं नाव नागद्वार नसून भारतातील प्रत्येक नागवंशी लोकांच्या, नाग लोकांच्या घराला नागद्वार म्हणून संबोधल्या जात होतं. आणि म्हणून हे नाग लोक, नागद्वार हा जो शब्द आपण जो प्रयोजन करतो की नागद्वार, जसं आपण या प्राचीन भारतामध्ये हरिद्वार हा शब्द ऐकला असेल, हरिद्वार आणि नागद्वार, तर ते हरिद्वार नसून ते अरहंत द्वार आहे, अरहंत द्वार आहे. त्रिपिटकातील जो ग्रंथ आहे थेरगाथा, बुद्धाच्या काळामध्ये संभूत सानवासी नावाचा भिक्खू जो आनंदाकडून प्रवज्जित झालेला होता, संभूत सानवासी, तर हे हरिद्वार नसून ते अरहंत द्वार होतं. आणि त्या अरहंत द्वारला म्हणजे आजच्या हरिद्वारला संभूत सानवासी आणि त्याचा भिक्खू संघ हा बुद्धाच्याच काळामध्ये त्या ठिकाणी वास्तव्य करायचा. म्हणून ते हरिद्वार नसून ते अरहंत द्वार आहे, अरहंत भिक्खूंचं ते द्वार आहे, ते ठिकाण आहे, ते स्थळ आहे. त्याचप्रमाणे हे नागद्वार आहे. आपण जे पाहत असतो की महान सम्राट अशोकांनी जे 84,000 महास्तूप उभारल्या गेली, तर त्या महास्तूपांच्या जेव्हा जी गेट आहे, एंट्री आहे, जेव्हा आपण महास्तूपांना किंवा सांची स्तूपांना भेटी देतो, तर त्या स्तूपांचं एक नाव आहे, पालीमध्ये त्याला तोरणद्वार म्हणतात, तोरणद्वार. आणि जेवढे काही महान सम्राट अशोकांनी किंवा इतरही बौद्ध सम्राटांनी, गुप्त सम्राटांनी म्हणा किंवा इतर बौद्ध सम्राटांनी जे काही महाविहार उभे केले, बुद्धविहार उभे केले, तर त्या महाविहाराच्या प्रत्येक दरवाजाला महाद्वार म्हटल्या जात होते. म्हणजे महाविहार आणि महाद्वार. आपण जर पंढरपूर या ठिकाणी जर गेलं तर त्या पंढरपूरच्या जे दरवाजे आहेत त्याला आजही लोक महाद्वार म्हणतात. ॲक्च्युली ते पंढरपूरचं महाविहारच आहे. म्हणून जेवढे काही 84,000 महाविहार होते किंवा जे बुद्धविहार आपण संबोधतो, तर या बुद्धविहाराच्या प्रत्येक दरवाजाला महाद्वार म्हटलं जात होतं. म्हणून महाद्वार, हरिद्वार किंवा अरहंतद्वार किंवा नागद्वार किंवा तोरणद्वार, तर हा द्वार शब्द म्हणजे पाली प्राकृत शब्द आहे. म्हणून नागद्वार हे जे ठिकाण आहे, तर हे नागद्वार ठिकाण मध्य प्रदेशामध्ये आहे आणि इथे देनवा नदीच्या काठावर आहे. आणि या देनवा नदीच्या काठावर असलेले हे नागद्वार, त्याचं एक दुसरं नाव म्हणून त्याचा एक क्षेत्र आहे पचमढी. तर हे पचमढी नाव सुद्धा त्या ठिकाणी आहे. तर हे पचमढी म्हणजेच काय, तर हा नागद्वार जे क्षेत्र आहे किंवा पचमढी हे जे क्षेत्र आहे, थंड हवेचं ठिकाण म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. तर हे नागद्वार म्हणजेच पचमढी, हे नागद्वार पचमढी सातपुडा पर्वत रांगेत आहे. आपल्या महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर सालबर्डी नावाचं जे बौद्ध गुफांचं, बौद्ध लेण्यांचं आणि बौद्ध स्तूपांचं जे स्थळ आहे, सालबर्डी आणि नागद्वार हे दोनही ठिकाणं म्हणजेच पचमढी हे ठिकाणं हे सातपुडा पर्वत रांगेमध्येच आहे. आणि म्हणून नागद्वार या ठिकाणचं जे जो क्षेत्रामध्ये आणखी एक जे त्याचं एक नाव प्रसिद्ध आहे ते म्हणजे पचमढी. तर पचमढी हे नाव कशावरून पडलेलं आहे, तर पच म्हणजे तर त्या ठिकाणी या नागद्वारला ज्याप्रमाणे सालबर्डीला बुद्ध लेणे आहे त्याचप्रमाणे नागद्वार पचमढीला सुद्धा बुद्ध लेणे आहे. आणि त्या एकूण बुद्ध लेण्या एकूण 5 आहे, 5 बुद्ध लेण्या आहे. आणि म्हणून त्या 5 बुद्ध लेण्या असल्यामुळे त्याला पचमढी. मढी म्हणजे काय, तर मढी म्हणजे आपण एक महाराष्ट्रामध्ये शब्द आहे मढ म्हणतो आपण, मढ. मढ म्हणजे हा बौद्ध मठाशी सुद्धा हा शब्द संबंधित आहे. मढ म्हणजे काय, तर एखाद्या अरहंत भिक्खू किंवा बोधिसत्व अरहंत भिक्खूंच्या त्या शारीरिक धातूंवर च्या स्मृतिप्रित्यर्थ निर्माण करण्यात आलेले जे काही स्तूप आहे किंवा त्या बौद्ध गुफा आहे, तर त्याच्यावरून ते पचमढी नाव पडलेलं आहे. पण काही विशिष्ट लोक त्या ठिकाणी ते नागद्वार पचमढी जे ठिकाण आहे, तर त्याला जे तिथं पचमढीला ज्या बौद्ध गुफा आहे, बौद्ध लेण्या आहे, तर काही लोक त्याला पाच पांडव गुफा म्हणतात. पाच पांडवांचा आणि त्या बुद्ध लेणींचा काहीही संबंध नाही. आपण असंही म्हणू शकतो की त्या 5 बुद्ध लेण्या पचमढी नागद्वारच्या या 5 भिक्खू, वेगवेगळे भिक्खू 5 बौद्ध गुफांमध्ये त्या बुद्ध लेण्यांमध्ये राहत असावे, म्हणूनच त्या ठिकाणी ते पचमढी नाव आलेलं आहे. म्हणून नागद्वार पचमढी हे प्राचीन बौद्ध स्थळ आहे. या नागद्वार पचमढीचं एक ठिकाण म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये या संपूर्ण भारतामध्ये महाशिवरात्रीला एक मोठी यात्रा भरत असते आणि खास करून विदर्भामधील लोक सालबर्डीला जातात, ज्या सालबर्डीचा छोटा महादेव म्हणतात किंवा नागद्वार पचमढीचा मोठा महादेव म्हणतात. तर हा छोटा महादेव सालबर्डीचा आणि मोठा महादेव नागद्वार पचमढीचा हा दुसरा तिसरा कोणी नसून देवानंद पियदस्सी महान सम्राट अशोक यांनी पाटलीपुत्र पटना येथे अशोकाराम महाविहारामध्ये जे तिसरी धम्मसंगीती भरवली होती सम्राट अशोकांनी, तर त्यांच्या नेतृत्वामध्ये महादेव नावाच्या अरहंत भिक्षूला माळवा म्हणजे आजचं मध्य प्रदेश आणि मैसूर प्रांतामध्ये धम्म प्रचार आणि प्रसाराकरिता त्या ठिकाणी पाठविण्यात आलेले होते. आणि म्हणून अरहंत महादेव या भिक्खूंनी सालबर्डी या ठिकाणी, जे मध्य प्रदेशमध्येच आहे, आणि नागद्वार पचमढी या दोन्ही ठिकाणी अरहंत महादेव भिक्खूंनी वर्षावास केलेला आहे. म्हणून अरहंत महादेव भिक्खूंची ती वर्षावास भूमी म्हणजेच नागद्वार पचमढी सुद्धा होय. सालबर्डी बरोबर नागद्वार पचमढीला सुद्धा त्यांनी वर्षावास केलेला आहे. आणि म्हणून काही कालांतराने अरहंत महादेव असा उच्चार केला जात होता. नंतर हा अरहंत महादेव, आता ते बाहेर गेलं अरहंत महादेव, लोकांच्या तोंडामध्ये हर हर महादेव पडलेला आहे, पण ते अरहंत महादेव भिक्खूंचं जे स्थळ आहे ते नागद्वार पचमढी. तर नागद्वार पचमढीचं जे वैशिष्ट्य आहे की अरहंत महादेव स्थविरांची ती वर्षावास भूमी आहे. ज्या सम्राट अशोकांचा जो सुपुत्र आहे, राजकुमार आहे महामहेंद्र, यांना प्रवज्जित करणारे महादेव अरहंत भिक्षूच होते. म्हणून नागद्वार हे जे ठिकाण आणि नागद्वारच्या क्षेत्रामध्येच, ज्या नागद्वार पचमढीच्या क्षेत्रामध्ये आणखी एक ठिकाण आहे चौरागड. तर लोक चौरागड त्याला म्हणतात. तर चौरागड हा शब्द सुद्धा बुद्ध धम्माशी संबंधित आहे. चौरा म्हणजे काय, तर त्याला चार म्हणतात. आणि आपल्याला सर्वांना माहित आहे की तथागत बुद्धांनी चार आर्य सत्याचा उपदेश केलेला आहे. ज्या ठिकाणी चार आर्य सत्याचा उपदेश केला जात होता म्हणून ते त्याला चौरागड म्हणतात. ते नागद्वार पचमढीच्या ठिकाणीच ते ठिकाण आहे चौरागड. दुसरं ठिकाण आहे धूपगड. आपण धूप पूजा म्हणत असतो, धूपेन दीपेन तमधंसिना. तर धूपेन दीपेन तमधंसिना म्हणजे ते चौरागड आणि धूपगड हे बुद्ध धम्माशी आपल्याला संबंधित अशी नावं सापडतात. आणि म्हणून आज जे नागद्वार नावाचं जे ठिकाण आहे, तर हे नागद्वार नावाचं प्राचीन बौद्ध स्थळ अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्या ठिकाणी 1857 मध्ये बंगालचे जे लान्सर आहे, ब्रिटिश अधिकारी बंगालचे लान्सर जेम्स फॉरविथ यांनी 1857 मध्ये या नागद्वार पचमढी बौद्ध गुफांचा शोध लावलेला आहे.
त्या ठिकाणी नागद्वार पचमढी या परिसरामध्ये, नागद्वार पचमढी या क्षेत्रामध्ये एकूण पाच बुद्ध लेण्या आहेत. त्याच्यापैकीची तिसऱ्या नंबरची जी बुद्ध लेणी आहे, नागद्वार पचमढीची जी तिसऱ्या क्रमांकाची बुद्ध लेणी आहे, तर त्या तिसऱ्या क्रमांकाच्या बुद्ध लेणीमध्ये लेणी क्रमांक 3, या लेणी क्रमांक 3 मध्ये भगवकेन दान असा शिलालेख मिळालेला आहे. भगवकेन दानंग, भगवकेन दानंग असं पाली प्राकृतमध्ये त्या तिसऱ्या नंबरच्या बौद्ध गुफांमध्ये तो शिलालेख आढळलेला आहे. भगवकेन दानंग म्हणजे या ठिकाणी ह्या बुद्ध लेण्या भगवक नावाच्या बौद्ध भिक्षूंनी निर्माण केलेल्या आहे. भगवक नावाच्या भिक्खूंनी या नागद्वार पचमढीच्या बुद्ध लेण्या निर्माण केलेल्या आहेत. तिथल्या लेणी क्रमांक तिसऱ्यामध्ये तो उल्लेख त्या ठिकाणी सापडतो. आजही त्या ठिकाणी तो शिलालेख आहे. तर हा जो आणि जे लेणी क्रमांक 2 आहे, ज्या पाच बौद्ध लेण्यांपैकी नागद्वार पचमढीच्या, तर लेणी क्रमांक 2 मध्ये चैत्य गवाक्ष आहे. चैत्य गवाक्ष म्हणजे आपण चैत्य गवाक्ष म्हणजे पिंपळाच्या आकाराचं एक चैत्य गवाक्ष असतं. जसं मराठवाडा विद्यापीठाचं आपण प्रवेशद्वार बघतो, त्याप्रमाणे चैत्य गवाक्ष असतं. तर लेणी क्रमांक 2 मध्ये चैत्य गवाक्षाचं शिल्पांकन त्या ठिकाणी कोरलेलं आहे. या नागद्वार पचमढीचं एक तिसरं वैशिष्ट्य म्हणजे नागद्वार पचमढीच्या वरती मौर्यकालीन महान सम्राट अशोक, मौर्य काळातील ज्या महान सम्राट अशोकांनी तथागत बुद्धांच्या शारीरिक धातूवर जे 84,000 महास्तूप निर्माण केले होते, तथागत बुद्धांच्या शारीरिक धातूंवर जे 84,000 महास्तूप, चैत्यस्तूप निर्माण केले होते, त्या महान सम्राट अशोकांनी निर्माण केलेल्या 84,000 महास्तूपांपैकी एक महास्तूप सम्राट अशोकांनी नागद्वार पचमढीला सुद्धा निर्माण केलेला होता. आणि हा महास्तूप त्या नागद्वार पचमढीच्या त्या गुफेच्या वरतीच तुम्हाला त्या ठिकाणी मौर्यकालीन विटा आणि मौर्यकालीन स्तूप आणि विहाराचे अवशेष आजही तुम्हाला नागद्वार पचमढीला आहे, प्राप्त झालेले आहे. म्हणून 84,000 महास्तूपांपैकीच एक स्तूप आहे, ते म्हणजे नागद्वार पचमढी होय. आणि म्हणून मौर्य कालखंडापासूनच नागद्वार पचमढीला बौद्ध इतिहास लाभलेला आहे. आणि म्हणून आपण जो इतिहास या ठिकाणी बघत आहोत, सांगण्याचं वैशिष्ट्य म्हणजे जे लोक सालबर्डीचा छोटा महादेव आणि नागद्वार पचमढीचा मोठा महादेव म्हणून आपण संबोधतो, तर सालबर्डीला सुद्धा ज्या काही बौद्ध गुफा आहे, तर सालबर्डीला सुद्धा महान सम्राट अशोकांनी 84,000 महास्तूपांपैकीचा एक स्तूप उभारलेला आहे सालबर्डीला. आणि नागद्वार पचमढीचा जो महास्तूप आहे आणि सालबर्डीचा जो महास्तूपांचे अवशेष आहे, हे तुम्हाला बुद्ध लेणीच्या वरच्या भागालाच आहे. आजही आपण सालबर्डीला जर गेलो तर तिथं मुक्ताई गुफा मंदिर आहे. ते वास्तविक मुक्ताई गुफा मंदिर नसून ते मुक्ताई लेणी आहे आणि त्या मुक्ताई लेणीच्या वरतीच आजही सालबर्डीला बौद्ध स्तूप आहे. म्हणजे सेम नागद्वार पचमढीला जसं बुद्धाच्या लेणीवरती महास्तूप उभारला आहे, त्याचपैकी सालबर्डीला मुक्ताई गुफा लेणीच्या वरती त्या ठिकाणी बौद्ध स्तूप आहे. हे सारखं वैशिष्ट्य आपल्याला दिसतं. तर अशा प्रकारे नागद्वार पचमढी हे अत्यंत महत्वाचं जे ठिकाण आहे, आपण त्या ठिकाणमध्ये तर ह्या नागद्वार पचमढीच्या ज्या बौद्ध गुफा आहे, भगवकेन, भिक्खू भगवकेन, या म्हणजे भगवक नावाच्या भिक्खूंनी या नागद्वार पचमढीच्या बुद्ध लेण्यांचं निर्माण केलेलं आहे असं लिहिलेलं आहे. परंतु आपण नागद्वार पचमढीला जर गेलो तर त्या ठिकाणी एक फलक लागलेला आहे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचा. त्या ठिकाणी असा उल्लेख आहे की ह्या लेण्या 8व्या ते 11व्या शताब्दीमध्ये गुप्त काळामध्ये निर्माण केलेल्या आहे. गुप्त बौद्ध राजांनी त्यांचं निर्माण केलेलं आहे असं आहे. ते खरंही आहे की मध्य प्रदेशामधील ज्या अजिंठाप्रमाणे असलेली बाघ बौद्ध गुफा किंवा धम्मराजेश्वर गुफा किंवा बांधवगडच्या गुफा, म्हणजे मध्य प्रदेशातील ज्या बौद्ध गुफा आहे त्या बौद्ध गुफांचं सर्वाधिक निर्माण गुप्त बौद्ध राजांनी केलेलं आहे. त्यामुळे त्या नागद्वार पचमढीच्या ज्या बौद्ध गुफा आहे त्या गुप्त राजांनी सुद्धा त्याला संरक्षण दिलेलं आहे आणि असाही तो एक इतिहास आहे. आणि म्हणून आज त्या नागपंचमी नावाचा जो महोत्सव या भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाग लोकांचा हा नाग उत्सव, बुद्धाला आपण शाक्यमुनी सुद्धा म्हणत असतो किंवा महामुनी म्हणत असतो, बुद्धाला आपण नागमुनी सुद्धा म्हटल्या जातं, नागमुनी. तर आजही नागद्वार पचमढीला गुरुपौर्णिमा जेव्हा सुरू होते, गुरुपौर्णिमा म्हणजेच आखाडी पौर्णिमेला सुरुवात होते, तर आजही नागद्वार पचमढीला गुरुपौर्णिमा म्हणजेच आखाडी पौर्णिमेपासून तर नागपंचमीपर्यंत त्या ठिकाणी यात्रा भरते, खूप मोठा उत्सव असतो. तर याला आजच्या या महिन्यामध्ये त्या आखाडी पौर्णिमेपासून म्हणजेच गुरु पौर्णिमेपासून तर नागपंचमीपर्यंत खूप मोठी यात्रा नागद्वार पचमढीला असते. आपणा सर्वांना माहित आहे की वर्षावासाच्या कालावधीमध्ये जे काही बुद्ध विहार आहे, तर प्राचीन काळामध्ये बौद्ध गुफा, म्हणजे प्राचीन काळामध्ये बौद्ध गुफा ही बौद्ध विद्यापीठही होती आणि भिक्खूंच्या वर्षावासाची ती एकांतवासाची ध्यान साधनेची ठिकाण होती. म्हणून काही उपासक उपासिका लोक जंगलामध्ये, पहाडीमध्ये किंवा बौद्ध लेण्यांमध्ये जे काही भिक्खू आणि भिक्खुनी वर्षावास करतात, त्या ठिकाणी वास्तव्य करतात, तर त्या ठिकाणी काही खाद्यपदार्थ, अन्न, पाणी वगैरे ते त्या ठिकाणी घेऊन जायचे. आणि म्हणून वर्षावासाची जी परंपरा आहे, ही वर्षावासाची भूमी भगवक नावाचा भिक्खू आणि अरहंत महादेव नावाच्या भिक्खूंची जी भूमी आहे, ती म्हणजे नागद्वार पचमढी हे ठिकाण होय. दुसरी गोष्ट, गुरुपौर्णिमा आणि आखाडी पौर्णिमेला खूप मोठा उत्सव असतो. श्रावण महिन्यामध्ये खूप मोठा उत्सव नागद्वार पचमढीला त्या ठिकाणी असतो. दुसरी गोष्ट, आपण सालबर्डीला जर बघितलं तर सालबर्डीला सुद्धा हा उत्सव असतोच. ज्याप्रमाणे देनवा नदीच्या काठावर नागद्वार पचमढीच्या गुफा आहे, त्याचप्रमाणे सालबर्डीच्या ज्या बौद्ध गुफा आहे त्या माडू आणि गडगा नदीच्या किनारीच आहे. म्हणून प्रत्येक लेण्या तुम्हाला किंवा बौद्ध महास्तूप किंवा महाविहार हे तुम्हाला नदीच्याच काठावर दिसतात. म्हणून नागद्वार पचमढी हे अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे. तर या नागद्वार पचमढीचा जो इतिहास मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 ऑक्टोबर 1956 ला धम्मदीक्षा देतात आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा बाबासाहेब 15 ऑक्टोबर 1956 ला विस्तृत असं भाषण करतात. तर बाबासाहेब बोलतात की नाग लोकांनी जगभर बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे, नागवंशी बौद्ध लोकांनी, नागवंशी राजे लोकांनी. म्हणून नागपूर आणि नागपूरच्या आजूबाजूचा जो क्षेत्र आहे, प्रदेश आहे, या नाग लोकांच्या दाट वस्तीचे ठिकाण आहे. नाग लोक संपूर्ण भारतात होते, जम्बूद्वीपात होते, परंतु नाग लोकांच्या दाट वस्तीचे ठिकाण तर ह्या नागपूर पासून 267 किलोमीटर नागद्वार आहे आणि 133 किलोमीटर सालबर्डी आहे. तर सालबर्डी आणि नागद्वार पचमढी हे दोनही ठिकाणं नागवंशी राजे लोकांनीच त्यांचं बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं मोठं योगदान केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जो सातवाहन बौद्ध राजवंश आहे किंवा वाकाटक जो बौद्ध राजवंश आहे किंवा शिलाहार बौद्ध राजवंश आहे, तीनही बौद्ध राजवंश नागवंशीच बौद्ध राजवंश आहे. महाराष्ट्रातील ज्या काही बौद्ध गुफा आहे त्या संपूर्ण बौद्ध गुफा सातवाहन सम्राट आणि वाकाटक सम्राट बौद्ध राजांनीच ते सातवाहन आणि वाकाटक हे नागवंशी बौद्ध राजा आहे. नागवंशी लोकांचा हा इतिहास, हे नागद्वार हे ठिकाण, नागद्वार हे प्राचीन बौद्ध स्थळ आहे. बौद्ध भिक्षूंच्या प्रचार आणि प्रसाराचं ते केंद्र आहे, मोठा गड आहे. आणि म्हणून नागद्वार पचमढीला या बौद्ध स्थळांना, त्या पाच बुद्ध लेण्यांना आपण अवश्य भेट द्यावी. वर्षावासामध्ये पौर्णिमेला स्थानिक परिसरातील लोकांनी ज्या आपल्या स्थानिक परिसरामध्ये ज्या ज्या काही बौद्ध गुफा आहे त्या बौद्ध गुफांवरती उपासक उपासिकांनी पौर्णिमेला आणि वर्षावासाच्या कालावधीमध्ये जाऊन आपापल्या परिसरातील जे प्राचीन बौद्ध गुफा आहे, प्राचीन बौद्ध स्थळ आहे यांना भेटी देऊन त्याविषयीचा इतिहास जाणून घेऊन आणि त्या बुद्ध लेण्यांवर बुद्ध वंदना घेऊन आपण त्या बौद्ध वारशाचं, त्या बौद्ध लेण्यांचं जतन करू शकतो. म्हणून नागद्वार पचमढी हे अत्यंत महत्वाचं ठिकाण, या नागद्वारला आपण अवश्य भेट द्यावी. हा नागद्वार पचमढीचा हा इतिहास नागपंचमीच्या निमित्तानं मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असा हा नागद्वार पचमढी प्राचीन बौद्ध क्षेत्र, भिक्खू भगवक आणि भिक्खू अरहंत महादेव यांच्या वर्षावासाची भूमी आणि भिक्खू संघाच्या त्या धम्म प्रचार आणि प्रसाराचं महान असं केंद्र नागद्वार पचमढी. भवतु सब्ब मंगल, भवतु सब्ब मंगल.